नमस्कार मंडळी, छोट्या पडद्यावरील मालिकांची लोकप्रियता ही TRPवरती आधारित असते. सध्या मराठी वाहिन्यांमध्ये TRPच्या शर्यतीत पहिलं स्थान मिळवण्यासाठी मोठी चढाओढ सुरू असल्याचं पाहायला मिळते. स्टार प्रवाह वाहिनीवर सध्या 14 मालिका प्रसारित केल्या जातात. या मालिकेमध्ये TRPच्या शर्यतीत टॉप 5मध्ये कोणी बाजी मारली, चला तर मग जाणून घेऊया. स्टार प्रवाह वाहिनीवरील ठरलं तर मग मालिकेने TRPच्या शर्यतीमधील पहिलं स्थान कायम ठेवलं आहे. यापाठोपाठ दुसऱ्या तिसऱ्या क्रमांकावर लक्ष्मीच्या पावलांनी आणि थोडं तुझं थोडं माझं या मालिकेचा क्रमांक लागतो. तर 3.6 रेटिंगसह चौथं स्थान रात्री उशिरा प्रसारित होणाऱ्या तू ही रे माझा मितवा या मालिकेने मिळवलं आहे. रात्री उशिरा प्रसारित होऊनही या मालिकेचा दिवसेंदिवस वाढत असल्याचा TRP पाहायला मिळत आहे. तू ही रे माझा मितवा या मालिकेला प्रेक्षकांचा मिळालेला भरघोस प्रतिसाद पाहून अभिजित आमकरने खास पोस्ट शेअर केली. अभिनेता लिहितो, तुम्ही दिलेल्या प्रतिसादाबद्दल मी कृतज्ञता व्यक्त करतो. तू ही रे माझा मितवा या आमच्या मालिकेला दिवसेंदिवस चांगला प्रतिसाद मिळतोय आणि हे सगळं तुमच्या प्रेमामुळे आणि पाठिंब्यामुळे शक्य झालं आहे. तुम्ही आमच्या मालिकेतील प्रत्येक पात्राला आपलंसं करून घेतले, त्यामुळे TRPच्या आकडेवारीत दिवसेंदिवस वाढ होत असल्याचं पाहायला मिळते. आम्ही कायम तुमचं मनोरंजन करू, तुमचं प्रेम असंच पाठीशी राहू दे. मालिका पाहत राहा, आशीर्वाद देत राहा आणि आमच्यावर कायमच प्रेम करत राहा. तू ही रे माझा मितवा दररोज रात्री 10:30 वाजता फक्त तुमच्या स्टार प्रवाहावर.